नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्व आपल्या अखंड महाराष्ट्राला सर्जा सुंदर फॅन्स क्लब यांना सरांची काळजी लागलेली आहे की सरांची तब्येत कशी आहे. तर मित्रांनो, जे काल काय रात्री घडलं गौतम भैया आणि निंबाळकर सर यांच्या विरुद्ध, ते खूप वाईट झालेलं आहे मित्रांनो निंबाळकर सरांसोबत. तर मित्रांनो, असं नव्हतं व्हायला पाहिजे होतं. आणि आपले सर्जा सुंदर बैलाचे मालक रणजित निंबाळकर सर यांची तब्येत आता खरंच मित्रांनो ठीक आहे. आपले पैलवान अ, विलास देशमुख यांनी स्वतः चॅटवर सांगितलं आहे की सरांच्या जवळच आहेत ते लोक. सरांना आता ऑपरेशनला नेलेलं आहे आणि सरांची तब्येत आता चांगली म्हणजे आहेत तरी ठीक आहेत सर. आता आपले संकटातनं सर वाचले चांगले असं विलास पैलवान यांनी स्वतःनी सांगितलं आहे, कारण त्यांना माहिती आहे अखंड सर्जा सुंदर फॅन्स क्लब महाराष्ट्र राज्य यांना त्यांची काळजी लागलेली आहे की सर लवकरात लवकर ठीक व्हावे, म्हणून त्यांनी हा संदेश आपल्या सर्वांसाठी पाठवला आहे. मित्रांनो, नक्कीच आपल्या सर्वांची व महा महादेवाच्या नंदीची सेवा केल्याचा आशीर्वाद त्यांना लागेल व सर या संकटातून बाहेर निघतील व आपल्याला लवकरच सर आजारातून बाहेर आल्यावरती आपल्याला पाहायला मिळतील अशी आपण ईश्वरचरणी प्रार्थना करू. देवा, पूर्ण महाराष्ट्राला या प्रश्नाचं उत्तर लागलं की सरांची तब्येत कशी? तर मित्रांनो, सरांची तब्येत आता खरंच ठीक आहे, कोणी काळजी करायची गरज नाही. लवकरात लवकर सर आपल्याला बाहेर आलं की दिसतीलच.